Good morning friends. तर उद्या आम्ही सोलापूरला चाललेलो आहोत आत्यांच्या मुलीच्या लग्नासाठी. मागच्या वेळेला सोलापूरला आम्ही ट्रेननं गेलो होतो, खूप मजा आली होती. तेव्हा आपल्याकडं कार नव्हती, आता आपल्याकडं कार आहे, तर आम्ही छान असं कारनं प्रवास करू. जवळपास 6 तास लागतील आम्हाला सोलापूरला पोहोचायला. आणि तशी आम्हाला कारमधून ट्रॅव्हल करायची खूप आवड आहे. लाँग ड्राईव्हसुद्धा होते, मुलांनाही छान वाटतं, आधेमध्ये थांबतासुद्धा येतं. आणि डेली कार क्लीनअपचे चार्जेस म्हणाल तर खूपच रिझनेबल आहेत. महिन्याला ते 700 रुपये घेतात. कार थोडी मोठी असेल तर 900 रुपये. किती छान ना. आणि आठवड्यातून एकदा कार आतूनसुद्धा क्लीन करतात. हा जो मनी प्लांट आहे ना, टेरेसवर ठेवला होता आणि आता आम्ही तो खाली आणलेला आहे. खूप कमी दिवसात इतका सुंदर आणि छान वाढला आहे ना, मस्त. जाताना आपल्याला झाडांना पाणीसुद्धा घालून जायचं आहे, म्हणजे 3-4 दिवस झाडं व्यवस्थित राहतील. अजून आपल्याकडं सोफा नाही आहे, कधी येणार आपला सोफा काय माहिती. या सगळ्या गोष्टींना वेळ हवा, जाऊन सोफा बघायला हवा, त्यानंतर बुक करायला हवा. असो, नंतर बघू आपण, पहिला लग्नाला जाऊन येऊ. अशा प्रकारे आपली चकचकीत कार आतून बाहेरून क्लीन झालेली आहे. उद्या निघतोय, त्यामुळं आज ना भरपूर मला छोटी मोठी कामं कंप्लीट करायची आहेत. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आम्ही चाललेलो आहोत सोलापूरला. इथं म्हणाल तर आमचा गरमागरम अद्रक घातलेला चहा उकळत आहे. आज निवांत उठलो, घाई गडबड अशी नाही. मेहंदीचा कार्यक्रम म्हणाल तर आज संध्याकाळी 7 नंतर त्यांनी ठेवलेला आहे, त्यामुळे म्हटलं की निवांत उठावं आणि जावं. पहाटे उठलं की अर्धीच झोप होते, त्यामुळे ना प्रवास करताना खूप टायर्ड फील होतं, त्यामुळे निवांत आज. इथं म्हणाल तर मुलांची खाऊची बॅग रेडी ठेवलेली आहे, त्यांच्या आवडीचे चिप्स घेतलेले आहेत. अशा छोट्या छोट्या बॅग्स मी केलेल्या आहेत. मोठं पॅकेट चिप्सचं फोडलं ना खातात आणि त्यातच फिंगर घालून पुन्हा खातात, त्यामुळे ते खराब होतं. आणि मोठं चिप्सचं पॅकेट असेल प्रवासात ते अर्धच खातात आणि ठेवतात, त्यामुळे मी असे छोटे पॅकेट्स केलेले आहेत. आपापलं सेपरेट दिलं की झालं. काजू आणि खजूर हे सुद्धा मी पॅक करतेय आणि ओमकारला चॉकलेट चिप कुकी आवडतात, त्यासुद्धा मी घेतेय. लग्नाला चाललेलो आहोत तर त्यामुळे छान छान आवरायला हवं नाही का, म्हणून इथंच ना मेकअप बॉक्स माझा रेडी आहे. आणि रात्रीच म्हणाल तर झोपताना मी नेल पॉलिश लावून झोपले होते, नाहीतर लास्ट मोमेंटला ह्या गोष्टी होत नाहीत नाही का. नाही नाही म्हणत ना आमची भरपूर कपडे झालेली आहेत, 2-3 बॅग अजून आहेत. आणि आता कचरा आम्ही बाहेर ठेवतोय, ओला कचरा आणि ड्राय कचरा असे 2 बॉक्स आहेत, तर ते बाहेर ठेवू. जाण्याआधी कचरा घेऊन जातील, म्हणजे हे कामसुद्धा आपलं झालं. कालच म्हणाल तर मी सगळ्या भाज्या संपवून फ्रीज क्लीन केलेला आहे आणि जाताना ओटासुद्धा क्लीन करून जाईन, म्हणजे आल्यानंतर एकदम फ्रेश वाटेल. पूर्वासुद्धा आत्ताच उठली आणि चहा घेत नेल पॉलिश लावतीये. ब्लू कलरचं नेल पॉलिश लावलं, इतकं छान दिसते ना. आत्ताच पार्लरमधून नेल आर्ट करून आल्यासारखं वाटतंय. तिनं ब्लू कलरचं नेल पॉलिश आणि त्याच्यावर ना एक लेअर स्पार्कली नेल पॉलिशचा लावलेला आहे, त्यामुळं खूप छान दिसतंय. आणि इथं मी सुद्धा पूर्वाचं बघून ना नेल पॉलिशवर आणखीन एक लेअर लावलेला आहे ग्लिटरी नेल पॉलिशचा, पण मला इतकं काही छान दिसत नाही, कारण माझं चॉकलेटी कलरचं होतं नेल पॉलिश, पूर्वाचं ब्लू कलरचं नेल पॉलिश आणि ग्लिटरसुद्धा त्या कलरमध्येच असल्यामुळे ना तिचं छान वाटतंय. नेल आर्ट म्हणाल तर मी सहसा पार्लरमध्ये जाऊन करत नाही, घरीच म्हणाल तर 10 ते 12 प्रकारचे ना वेगवेगळ्या कलरचे नेल पॉलिश माझ्याकडे आहेत, तर तेच मी अधूनमधून लावत असते. आता आम्ही रेडी झालो आहे निघण्यासाठी. गाडी म्हणाल तर एकदम फुल पॅक झाली आहे, भरपूर सामान झालं आहे. आता काय झालं, जाता जाता आठवलं की एक शूज राहिला आहे म्हणून आम्ही तो घातला. आपली गाडी असली की बरं पडतं, एक्स्ट्रा सामानसुद्धा घेऊन जाता येतं. सकाळी छान ब्रेकफास्ट झाला, त्याच्यानंतर अंघोळ पूजा झाली, गॅस कट्टासुद्धा स्वच्छ धुवून काढलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत. म्हणजे एकदा घरची कामं झाली ना रिलॅक्स होऊन जाता येतं. आज आमच्याबरोबर आमचे दीरसुद्धा आहेत. ओमकार तर खूप एक्सायटेड आहे, काकाबरोबर तो बसणार आहे आणि मस्त प्रवासात त्याच्याबरोबर मजा करणार आहे. ओमकारचं आणि काकाचं खूप जमतं. काका जेव्हा घरी येतो ना तेव्हा त्याच्याबरोबर गेम खेळणं असेल, त्याच्यावर गप्पा असतील, त्याला खूप सतावत असतं. असं आजचा प्रवास मस्त होईल. आणि तसाही म्हणाल तर मुलांचा फारसा त्रास आम्हाला नसतो. त्यांच्या आवडीच्या 4-5 गोष्टी घेतल्या की ते एकदम खुश असतात.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
अमेरिकेत असताना तर आम्ही इतके कारमधून फिरलेलो आहोत ना, अगदी 8 तास, 10 तास, 12 तास, एकदा तर आम्ही 14 तासांचा प्रवास केला होता. त्यामुळे थोडीफार मुलांना प्रवासाची सवय आहे.
आहे.
अमेरिकेतले ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले नसाल ना, नक्की बघा. इतके छान छान व्हिडिओ आहेत ना, आम्हालासुद्धा अजून पुन्हा पुन्हा ते पाहावेसे वाटतात.
रेल्वे स्टेशन पासून गेलतो.
पूर्वा काय खायलास? येस, मी छोटे छोटे पाऊच करून घेतले होते, असे इझी होत. ते नवीन आणल्या वेगळ्या शॉपमधून, चितळेची नाही या वेळेला. छान आहे, घरवाला इतके आवडले. हां, पण तिखट नाही जास्त. कितीपर्यंत पोहोचू आपण? किती तास लागतील सोलापूरला पोहोचायला?
5 तास लागतील की 5 ते 6. मला वाटतं 12 वाजलेत ना, 5-6 पर्यंत पोहोचू. तुमच्या संगीत कार्यक्रमापर्यंतच पोहोचू मला वाटायला,
<laughs> आता 4 तास दाखवाले.
कारण आत्ता आपण जस्ट ना रेल्वे स्टेशन पाशी पोहोचलोय.
हा.
येस, पुणे रेल्वे स्टेशन जवळ. या.
आता आम्हा सर्वांना भूक लागल्यामुळे ना एका ठिकाणी लंचसाठी आम्ही थांबलेलो आहोत. इथं लंच पण करू आणि थोडं फ्रेशसुद्धा होऊ.
तर आम्ही या पाठीमागच्या रेस्टॉरंटमध्ये आलो होतो आणि त्यांनी सांगितलं ना 15 मिनिटं वेटिंग आहे, नाव लिहून घेतलंय आणि आम्ही आता 15 मिनिटं थांबत नाही, ऑलरेडी वेळ झालाय. जाता आता खूप सारे रेस्टॉरंट आहेत, तर तिथं आम्ही थांबू आणि खाऊ. म्हणजे 15 मिनिटं थांबा म्हणलेत, पण अर्धा तास सुद्धा लागू शकते. फुल आहेत सगळे, म्हणजे सीट होत्या ना सगळ्याच बुक होत्या.
हा 15 मिनिटात होईल काय माहित नाही मला, अजून अर्धा तास लावला तर.
पुणे सोलापूर रोडला ना खूप जास्त रेस्टॉरंट आहेत, अगदी थोड्या थोड्या अंतरावर. तिथं गर्दी असल्यामुळं आम्ही ना या रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत लंचसाठी.
Hi Poonam, what are you ordering?
मी म्हणाले काजू करी खूप दिवस खाल्लेली नाही, मागवू का?
Okay okay. Onki, how was the journey so far?
Butter naan आणि तंदुरी रोटी सगळ्यांना मागवू म्हणाले.
Okay.
Handwash करू.
हो. So Onki.
Butter naan इथं घाला.
मला वाटतं दाल इकडे मागवायला पाहिजे.
जवळ घे पूर्व, ओढून घ्यायची. हा मागवली, मागवलंय. जिरा राईस आणि डाळ फ्राय. सुरू कर ना.
पूर्वानं माझा फोन घेतलाय आणि तिला एक फनी व्हिडिओ करायचा होता ओमकारबरोबर आणि तिच्या डॅडाबरोबर. तर असा फोन ठेवून जेवण झाल्यानंतर मजा करतायत ही.
हॅलो, आता आम्ही <laughs> चाललेलो आहोत सोलापूरला. मध्ये लंचसाठी थांबलो होतो आणि आपली यूट्यूब फॅमिली भेटलेली आहे. आणि मेन म्हणजे हे वाकडमध्येच राहतात आणि आता सोलापूरला चाललेले आहेत. बाबा तुम्ही दिसत नाही आहे. चला, आत्ताच आमचं लंच झालंय आणि मी चालले होते, ह्यांनी थांबवलं आणि हाक मारली. मग मला असं होतं नेहमी की तुम्ही मला बघता ओळखता, ताई हाय म्हणता, पण मला असं म्हणजे किती लोक आहेत, एकदम सरप्राईज कोण मला बोलवते. हो का? ओ, आपली आपली येस. हो हो, ते म्हणतात आपली युट्यूब फॅमिली खूप मोठी आहे, म्हणजे असे आधेमध्ये भेटत असतात. Yes, thank you so much. चला, अजून भरपूर प्रवास आहे करायचा आम्हाला.
Bobby, let's go.
सोलापूरला चाललेलो आहोत. छान अशी जर्नी सुरू झाली. मध्येच लंचसाठी थांबलो. लंच सुद्धा झालेला आहे आणि आपली ना युट्यूब फॅमिली भेटली होती, आपले सबस्क्रायबर, आणि त्यांनी हाक मारली.
हो.
ऍक्च्युली त्यांनी पूर्वाला पहिला बघितला हात धुताना आणि मी नंतर हात धुवायला गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि इतकं छान वाटलं ना. आधीमध्ये असे आपले म्हणजे लोक भेटत असतात आणि ते म्हणत होते आपली युट्यूब फॅमिली खूप मोठी आहे, तुला सारखं कोणी ना कोणी आधेमध्ये भेटत राहील म्हणून, आणि मला खूप आनंद झाला. असो, अजून 3 तासाची जर्नी असेल ना आपली, 2.5-3 तासाची असणार आहे.
हो. हो.
तर चला, ऊन पण झालंय आणि आता हळूहळू जातो. लागेल ना डोक्याला लागेल ना. ओमकार, कुठलं बुक रीड करतोयस?
चहासाठी पैसे दिले, ते एकदम खुश झाले. चला आता आपला पुढचा प्रवास पुन्हा एकदा सुरू झालेला आहे.
इंदापूर ना?
हा, कुरकुंभ पण आलं नाही आज.
कुरकुंभ पण आलेलं नाही अजून. So we are like
आमच्या पोटापाण्याची तर छान व्यवस्था झाली, आता कारच्या पोटापाण्याचं बघतोय. लंच नंतर आम्ही आता थांबलेलो आहोत पेट्रोल भरायला. येस, गॅस स्टेशनवर. चला ओमकार आता झोपेत. टाईम म्हणाल तर ऑलमोस्ट 3 वाजतायत. जाऊपर्यंत 5:30-6 किती होतील बापरे, 3 तास वेळच होणार जाऊपर्यंत.
Hello Onki, you want drive?
<laughs> अजून वेळ आहे.
Shall we go ना?
येस, चला आमचं असं petrol.
In 1.3 miles, keep right onto Pune Solapur.
बाहेर आधी चिल्लर शोधा द्या की लाईन मध्ये थांबा.
अरे मग काय, म्हणजे ऑटोमेशन झाल्यापासून खूप चांगलं आहे.
तेच ना, थांबायची गरज नाही काय. चला, मला आत्ता ना असंच एक गोष्ट सुचली, म्हणलं एक बुक लिहावं आणि त्याचं ना टायटल सुचलंय. <laughs> त्यामध्ये काय स्टोरी लिहिणार माहित नाही. आत्ताच सगळ्यांना सांगितलं आणि आवडले. काय म्हणाले होते रे मी? माझ्या आयुष्यातील न उलगडलेलं पान, किंवा असं पण करू शकतो, माझ्या आयुष्यातील मलाच न उलगडलेलं पान. हा, एवढं गालातल्या गालात का हसा लागलंय? हा, कसलं स्टोरी पण I don't know कसली स्टोरी, कसली स्टोरी माहित नाही आपल्याला, आत्ता टायटल सुचलंय.
चांगलं आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे रेस्टॉरंट, रोडचं जे काम सुरू आहे ते, रोडसुद्धा अगदी सुंदर आहे. झाडं, फुलं, पानं, गाड्या, वेगवेगळ्या प्रकारची शेती, असं मस्त रोडवर प्रवास करत आमची जर्नी सुरू आहे आणि खूप मजा येते आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जेव्हा जातो तेव्हा प्रत्येक गोष्ट छान पद्धतीने एन्जॉय करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं प्रवासही सुखकारक होतो आणि मनाला आनंद वाटतो, कंटाळाही येत नाही आणि पुढचा प्रवास छान होतो.
उसाचा रस.
त्यांना पूर्वाला.
एक छोटासा ब्रेक आम्ही घेतलाय. <laughs> उसाचा रस आहे, नारळाचं पाणी आहे आणि पाय पण ना बसून बसून असे माझ्या ना नेहमी प्रवासामध्ये सुचतात, तर म्हटलं थोडस वॉक सुद्धा होईल.
हो.
आणि <laughs> तेच ना.
आणि ऊस कुठला आहे तर ऊस इथंच मागे जो हे आहे ना, ह्यातलाच ऊस काढून ते रामफळ.
आणि हे ह्याचं झाड, अरे बापरे, रामफळाचं झाड.
येस.
हो my God, माझ्या लहानपणी आमच्या अंगणात होतं.
होय, थांब, याला रामफळ असतील बघा. हां, आलेत ना.
आलेत का? हे बघ.
हो, त्यांना विचारू ते विकायला आहेत का?
हा हा, आपण पिऊन जाताना घेऊन जाऊ. कसं आहे?
या प्लेन शुगर केन ज्यूस आहे.
उसाचा रस आहे आणि याच्यामध्ये आईस नाहीये किंवा बनवून ठेवला नाही, आता त्यांनी फ्रेश बनवलाय आणि एकदम हेवी आणि थिक वाटायलंय ना, म्हणजे पातळ वगैरे नाही. झालंय का? कळतं ना पिल्यावर.
पूर्वानं उसाचा रस कारमध्येच बसून पिला, तिला खूप आवडला. बघता बघता आता संध्याकाळ झालेली आहे. आम्हाला घरी पोचायचं आहे, त्याचबरोबर रेडी होऊन आत्यांच्या घरी कार्यक्रमासाठी जायचं आहे आणि मस्त आम्ही संगीत फंक्शन एन्जॉय करणार आहे, मेहंदी वगैरे काढणार आहे. आत्ताच मी पोहोचलो आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर मी इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.